नमस्कार म्हटलं सर्व शेतकरी बांधवांना. कशी का हा मजेत का? कायची वाट पाहू राहिले? कर्जमाफीची वाट पाहू राहिले का? भेटणार का नाही? भेटणार ना? काहून त्याला प्रश्न विचारा आणि त्याच्यानंतर तुम्ही कर्जमाफीची अपेक्षा केली पाहिजे सरकारकडून का नाही केली पाहिजे, हे तुमचं वैयक्तिक मत आहे. ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. फक्त कमेंट बॉक्समध्ये शादू नका. तुमचे कसं भैताड्यासारखं डोसकं जर का तपलं ना, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शादून लावसांमध्ये. जरा सुशिक्षित बोला कमेंट बॉक्समध्ये, एवढी विनंती. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मी तुम्हाला डिटेल माहिती सांगतो की कर्जमाफी होणार नाही होणार, होणार तर कधी होणार, नेमकी कोण्या शेतकऱ्याची होणार, कोण्या शेतकऱ्याची नाही होणार, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देते. चला या व्हिडिओला जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूया सुरू. बघा, काही दिवसा पहिलेच म्हणजे आता मार्च एंडिंगच्या टायमाला अजित पवार आले आणि अजित पवार म्हणाले शेतकऱ्याचा एक रुपयाचा कर्ज माफ होणार नाही, एक रुपयाचा माफ होणार नाही, फक्त व्याज माफ होणार, जा आणि चुपचाप शेतकऱ्यांना 31 तारखेच्या अंदर कर्ज भरून या. नंतर दुसऱ्याच दिवशी ना भाऊ महाराष्ट्र पेटून उठला. मग काय 4-5 दिवस होत नाही तर काय अजित पवार वापस आले आणि वापस म्हणतात मी शेतकरी टिंगल करत जा, शेतकरी माझा मित्र आहे. टिंगल करायला का हा काय त्याचा का मेवना होय? जाऊ द्या बाग, शिल्लक जर का बोललो तुम्ही मला बोलसान. तर त्यानंतर मग आता कसं देवेंद्र फडणवीस झाले मुख्यमंत्री साहेब आले डायरेक्ट आणि मुख्यमंत्री साहेब म्हणतात हो कर्जमाफी होणार, पण यावर्षी नाही, कारण की यावर्षी भरपूर पाऊस पडू राहिला. पाऊस पडू राहिला त्याच्यानंतर मोठं नुकसान झालं, त्याच्यानंतर जमिना वाहून गेल्या, लोकांचे पशु वाहून गेले, काय जानमालची हानी झाली, घरदार वाहून गेले, तर त्यामुळे काय पिकाचं नुकसान झालं. तर त्याचं असं म्हणणं होतं ज्या वेळेस पाऊस कमी पडणार, म्हणजे ज्यावेळेस महाराष्ट्रात पुरा महाराष्ट्रात दुष्काळ पडणार त्यावेळेस आम्ही कर्ज माफ करू. मग मराठवाड्यात करून टाका ना राज्य, मराठवाड्यात एनी टाईम दुष्काळ असते. विदर्भाच्या इकडे करा, विदर्भात बी दुष्काळ असते. जिकडे जेव्हा आता कोकणात तुम्ही कधीच करसाल ना, काही कोकणात तर दुष्काळ पडतच नाही, कारण तिकडे एनी टाईम पाणी राहते, कारण तो मान्सून याचा पहिला प्लॉट तोच आहे, आला की मान्सून पहिले दणका तरीच देते. कोकणात तर कधी दुष्काळ पडणार नाही, मग त्याच्या शेतकऱ्याचं कधी कर्ज माफ होणारच नाही. म्हणजे तुमचं म्हणणं काय की बरोबर 5 वर्ष झाली निवडणूक आल्या डबल, की तुम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करता जेणेकरून तुम्ही पुन्हा निवडून आले पाहिजे आणि पुन्हा शेतकऱ्याची गळची दाब्याला मोकळे तुम्ही. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, तुमचं कर्ज माफ होणार, पण आता कसं होणार, किती होणार हे तर अजून कोणालाच माहीत नाही. कसं आहे, सरकारने याच्याबद्दल काहीही सांगितलेलं नाही आहे. सरसकट सातबारा कोरा करू का म्हटलं तर होतं देवेंद्र फडणवीसनं, शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, परंतु कुठे गेला काय माहीत, मला नाही समजलं अजून. शेतकऱ्याचा सातबारा पीकच नाही राहिला त्याच्यावर, तसाच कोरा झाला तो. तर जाऊ द्या तो विषय, आता काय बोलता त्या विषयावर. परंतु काय त्याने काय असं स्पष्ट सांगितलं नाही. मला तर 101% गॅरंटी आहे की जे थकीत बाकी आहेत त्यांचं माफ करतील, नाही तर मग जे रेग्युलर भरणार आहेत त्यांचं माफ करतील, कारण की एकच वर्षाचं कर्ज माफ करतील किंवा असं काही करू शकतात. कारण की त्याचा तो चुनावी जुमलाच राहणार की जास्त निधी गेलाही नाही पाहिजे, निवडणुकीत खर्चही झाला नाही पाहिजे, शेतकऱ्यांचं मतही आपल्या मता ऐकून आलं पाहिजे आणि बाकी सगळ्या गोष्टी सुव्यवस्थित होऊन आपण विजयी होऊन निवडून आलो पाहिजे. तर या गोष्टीसाठी तर कोणी ना कोणी प्रयत्न करणारच आणि त्यासाठी ते होतील तेवढे प्रयत्न करतील. आणि मला तरी असं वाटतं की खूप साऱ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ म्हणजे जसं पाहिजे तसं होणार नाही, कारण की शेतकऱ्यांना सातबारा करू कोरा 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 असं तर नाही होणार. कारण की ज्या शेतकऱ्यांच्याकडे रेग्युलर भरत आहेत त्यांचं माफ होऊ शकते, किंवा मग एक तर थकीत बाकी आहेत त्याचंही माफ होऊ शकते, किंवा अल्पभूधारक आहेत त्यांचं माफ होऊ शकते, जास्त जमिनी आहेत त्याचंही माफ होऊ शकते, काही सांगता येत नाही. कसं हा सरकारवर मला भरोसाच नाही राहिला. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं कोण्या शेतकऱ्याचं कर्ज माफ व्हायला पाहिजे, अल्पभूधारक, भूमिहीन का Jay Shinde XYZ? Comment बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.